नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारासाठी शासनाकडून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. आता नोंदणीकृत आणि सक्रिय बांधकाम कामगारांना मिळणार आहे मोफत सेफ्टी किट. होय, अगदी मोफत. आणि त्यामध्ये मिळणार आहेत Helmet, safety shoes, gloves, goggles, मच्छरदाणी, सौर Torch आणि अजून बऱ्याच आवश्यक गोष्टी. या संदर्भातील Shasan Nirnay देखील निर्गमित करण्यात आला आहे. पण नेमकी पात्रता काय आहे, अर्ज कसा करायचा, कोणत्या अटी लागू आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं ही किट कधी आणि कुठे मिळणार आहे याची संपूर्ण माहिती या GRमध्ये दिली आहे. आणि हा संपूर्ण GR आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणीकृत पात्र बांधकाम कामगारांना सुरक्षा संच म्हणजे सेफ्टी किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबतचा दिनांक 18 जून 2025 रोजी निर्गमित झालेला Shasan Nirnay आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. GRमध्ये बघा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना सुरक्षा संच म्हणजेच सेफ्टी किट पुरवणे या सुधारित योजनेस खालील अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. आता या योजनेच्या अटी व शर्ती काय आहेत ते बघा. मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असणार आहेत. या पात्रधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार उपायुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र सर्व यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना सुरक्षा संच पुरविण्यात येणार आहे. आता यामध्ये काय काय मिळणार आहे ते बघा. पात्र बांधकाम कामगारांना पुरवयाच्या सुरक्षा संच सेफ्टी किटमध्ये खालील वस्तूंचा समावेश असणार आहे. त्यात सुरक्षा हार्नेस बेल्ट म्हणजे सेफ्टी हार्नेस, सुरक्षा बूट, सेफ्टी शूज, कानासाठी सुरक्षा प्लग, मुखपट्टी म्हणजेच मास्क, रिफ्लेक्टिव्ह जॅकेट, शिरस्त्राण म्हणजेच हेल्मेटसुद्धा मिळणार आहे. सुरक्षा हातमोजे, सेफ्टी ग्लोव्ज, सुरक्षा गॉगल्स, मच्छरदाणी, पाण्याची बाटली, स्टीलचा जेवणाचा डब्बा, सौर Torch म्हणजे सोलारवर चालणारी बॅटरी आणि प्रवाशाची बॅगसुद्धा मिळणार आहे. आता या योजनेची अंमलबजावणी कशा प्रकारे केली जाणार आहे त्याची माहिती दिली आहे ते बघा. मंडळांतर्गत नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना सुरक्षा संच म्हणजे सेफ्टी किट पुरविण्याबाबत ई निविदा पद्धतीने प्रक्रिया राबविण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. त्याकरिता ई निविदा प्रक्रियांती नोंदणीकृत, नामांकित व अनुभवी संस्थेच्या निवडीबाबतचा प्रस्ताव मंडळाने शासनास सादर करावा. तसेच या संपूर्ण प्रक्रियेतील उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक 1/12/2016 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदींचे काटेकोर पालन करण्यात यावे. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना वितरित करण्यात येणाऱ्या सुधारित सुरक्षा संच म्हणजे सेफ्टी किटमधील वस्तूंचे दर, पुरवठा, वाहतूक व वितरण व सर्व करासह निश्चित करण्यात यावे. सुरक्षा संचच्या निविदा स्वीकृत करण्यापूर्वी सुरक्षा संचमधील वस्तूंच्या दर्जाची शासनमान्य प्रयोगशाळेकडून तपासणी व खात्री करून घ्यावी व तसे प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतरच अशा वस्तूंची पात्र लाभार्थ्यास वितरणाची कार्यवाही करण्यात यावी.
प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांनी रितसर प्रमाणित केलेल्या पात्र नोंदीत बांधकाम कामगारांच्या यादीनुसारच विहित मुदतीच्या आत सुरक्षा संच म्हणजे सेफ्टी किटचा पुरवठा करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा हा Shasan Nirnay होता. शासनाने घेतलेला हा निर्णय वेळेवर योग्य लोकांपर्यंत पोहोचणे गरजेचं आहे. म्हणून ही माहिती गरजू बांधकाम कामगारापर्यंत नक्की शेअर करा आणि अशा शासकीय GR आणि योजनेसाठी आपल्या CSC चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.